नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि ज्या पद्धतीने विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की वाल्मीक कराडचा एन्काऊंटर होऊ शकतो, आता ही बातमी नवीन राहिलेली नाही किंवा त्यांचं वक्तव्य तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मात्र विजय वडेट्टीवार असं का बोललेले आहेत, त्याला काही आधार आहे का आणि त्यांनी ही माहिती कुठून उपलब्ध केलेली आहे या मुद्द्यावरती मी बोलणार आहे. <clears throat> त्यांच्या बोलण्याला खरोखर काही आधार आहे का याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तत्पूर्वी विजय वडेट्टीवार नेमकं काय बोललेले आहेत, तर विजय वडेट्टीवार असं बोललेले आहेत की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी मोठे आका म्हणजे अर्थात धनंजय मुंडे हे नाव आता लपून राहिलेलं नाही. ज्या पद्धतीने सुरेशराव धस यांनी पुन्हा पुन्हा हा शब्द प्रचलित केलेला आहे, मोठे आका लहान आका, मात्र आता जवळपास सर्वजण हे मानायला तयार आहेत की ते मोठे आका म्हणजे धनंजय मुंडे आहेत आणि या <clears throat> मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य अतिशय जबाबदार पद्धतीने विजय वडेट्टीवार यांनी दिलेलं आहे. विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. काँग्रेस पक्षाची धुरा गेल्या अनेक वर्षापासून ते सांभाळत आहेत आणि विजय वडेट्टीवार असं जर बोलत आहेत तर त्याला कुठला आधार आहे आणि कुठल्या आधाराने ते बोललेले आहेत याचाही शोध घेणं हे महत्त्वाचं आहे. विजय वडेट्टीवार पुढे पुढे असं म्हणत आहेत की पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका. होय, विजय वडेट्टीवार पुढे असं म्हणतायत की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी हे जे छोटे आका आहेत किंवा जे वाल्मीक कराड आहेत त्यांचा एन्काउंटर करू नये अशा पद्धतीची विनंती ते पोलीस खात्याला करत आहेत आणि मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी याचा वापर होऊ शकतो. होय, हे वाक्य मी रिपीट करतोय की मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी याचा वापर होऊ शकतो म्हणजे वाल्मीक कराडांचा वापर होऊ शकतो आणि वाल्मीक कराडांच्या माध्यमातूनच मोठ्या आकापर्यंत म्हणजेच धनंजय मुंडेपर्यंत <clears throat> जाऊ शकतो. असं जर करायचं असेल तर मग यांची जबाबदारी, यांना वाचवण्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे, त्याचा एन्काउंटर करू नये अशा पद्धतीचं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी दिलेलं आहे. आणि जर दुर्दैवाने जर अशा पद्धतीने एन्काउंटर जर झाला तर तो संपूर्ण पुरावा नष्ट होऊ शकतो अशा पद्धतीची भीतीसुद्धा विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलेली आहे. आता हे सगळं वक्तव्य तुमच्यापर्यंत आलेलं असेल, नसेल आलं तर मी आत्ता तुम्हाला सांगितलेलं आहे. मात्र विजय वडेट्टीवार हे नेमकं असं का बोललेले आहेत त्याचाही व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे किंवा विजय वडेट्टीवार नेमकं काय बोललेले आहेत याचाही व्हिडिओ मी माझ्या बोलण्याच्या नंतर या व्हिडिओला जोडणार आहे. मात्र विजय वडेट्टीवार शेवटी असं सांगतात की एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने ही माहिती दिलेली आहे. होय, हे वाक्य मी रिपीट करतोय, एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. याचा अर्थ <clears throat> विजय वडेट्टीवार अगदीच हवेत बोललेले नाहीत किंवा प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी काहीतरी चुकीचं वक्तव्य त्यांनी दिलेलं नाही.
फार जबाबदारीपूर्वक आणि काहीतरी अपडेट मिळाल्याशिवाय ते बोलणार नाहीत किंवा त्यांनीच बोलताना शेवटी असं सांगितलेलं आहे की एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याने त्यांना ही माहिती दिलेली आहे आणि काय माहिती दिलेली आहे तर यांचा वाल्मीक कराडचा एन्काऊंटर होऊ शकतो. अगदी सुरुवातीपासून अनेकांनी प्रश्नचिन्ह केलेलं आहे आणि अंजली दमानिया यांनी सुद्धा एक आरोप केलेला होता की जे आरोपी फरार आहेत त्यांचा एन्काऊंटर झालेला आहे किंवा त्यांचा मर्डर झालेला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा अंजली दमानिया यांनी व्यक्त केलेलं होतं. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाल्याच्या नंतर <clears throat> यामध्ये एक नव्हे दोन नव्हे अनेक जण गुंतण्याची शक्यता आहे आणि जर मोक्का जर लावला तर मोक्काच्या अंतर्गत त्याच्या संपर्काने किंवा एका टोळीने असं काही केलेलं आहे का याचाही शोध घेतला जाऊ शकतो. यांच्या संबंधित जी जी लोकं असतील तेही याच्या अंतर्गत येऊ शकतात, ती पकडली जाऊ शकतात, त्यांची तपासणी होऊ शकते आणि कुठे ना कुठेतरी काही मोठे मासे अजूनसुद्धा गळाला लागू शकतात. आणि असं जर व्हायचं नसेल तर या आकाचा या छोट्या आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो असं फक्त विजय वडेट्टीवार बोललेले नाही तर अनेकांनी अशी शंका व्यक्त केलेली आहे. तेव्हा या वाल्मीक कराडांना वाचवण्याची जी जबाबदारी आहे ती पोलीस खात्याची सुद्धा आहे, कारण वाल्मीक कराडला जर वाचवलं तर आणि तरच कदाचित संपूर्ण हे प्रकरण बाहेर येऊ शकतं. तेव्हा विजय वडेट्टीवार याविषयी नेमकं काय बोललेले होते ते मी यानंतर आत्ता टाकत आहे, तेही पहा अशी मी विनंती करतो. आणि जाता जाता एवढीच विनंती करतो की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि जे विजय वडेट्टीवार जे बोललेले आहेत ते मी आता या व्हिडिओच्या नंतर टाकतोय.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.